Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
शहरी व ग्रामीण क्षेत्रातील सुशिक्षित युवक व युवतींची वाढती संख्या व उद्योग व्यवसाय क्षेत्रात उपलब्ध होत असलेल्या स्वयंरोजगार व रोजगाराच्या नवीन संधी विचारात घेऊन उद्योजकतेला चालना देणारी व सर्जनशीलतेला कालानुरूप वाव देणारी सर्वसमावेशक योजना शासनाने मुख्यमंत्री रोजगार निर्मिती या नावाने सुरू केली आहे. या योजनेच्या लाभासाठी साडेतीन हजार कर्ज प्रस्ताव बँकेकडे पाठवून शिफारस करण्यात येणार आहे. त्यामुळे योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा उद्योग केंद्र बुलढाण्याचे महाव्यवस्थापक प्रमोद लांडे यांनी केले आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेअंतर्गत युवकांना व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज आणि अनुदान मिळण्यास मदत होते. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेअंतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी जिल्हा उद्योग केंद्र तसेच खादीग्राम मंडळ बुलढाणा मार्फत साडेतीन हजार कर्ज प्रस्तावासाठी राष्ट्रीय बँकेत ऑनलाईन पद्धतीने शिफारस करण्यात येणार आहे. त्यामुळे मोठी रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. फक्त पाच ते दहा टक्के रक्कम गोळा करून मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेत उद्योगासाठी एक ते पन्नास लाखापर्यंत कर्ज व मंजूर रकमेवर शासनामार्फत पस्तीस टक्के अनुदान मिळणार आहे. योजनेत सहभागी होण्यासाठी H T T P S oblique M A H A C M E G P dot G O V dot in या पोर्टलला भेट देऊन अर्ज दाखल करावा. तसेच जिल्हा उद्योग केंद्रात अर्जदारांनी आवश्यक कागदपत्र सोबत आणून मोफत ऑनलाईन फॉर्म भरावा. फॉर्म भरण्याची सुविधा मैत्री कक्षात करण्यात आली असून याचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक प्रमोद लांडे यांनी केले आहे.